नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी VanGuard Agronomics कंपनीचा प्रतिनिधी संदीप शेळके. तर मी आज दहेगाव येथील शेतकरी बापूभाऊ मनगटे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर त्यांनी त्यांच्या आद्रिकेमध्ये अशी कंदकूत सारखे परिणाम दिसायला लागले होते आणि त्यासाठी त्यांनी आपलं VanGuard Agronomics कंपनीचं PAROXY हे प्रोडक्ट सोडलं. तर हे प्रोडक्ट सोडल्यानंतर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला व किती दिवस झाले सोडून हे आपल्याला ते स्वतः सांगतील.
हे काय 15 दिवस झाले सोडून सनी जागेवर थांबलं, काहीच नाही.
कसं वाटलं तुम्हाला हे सोडून?
रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्ट एक नंबर. बरं, ज्या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या अंग दिसायला लागले होते स्पॉट, ते आता दिसताय का?
नाही, काहीच नाही, जागेवरच थांबून गेलं, प्रत्यक्ष नाही राहिलं नाही.
जागेवर थांबलं ना? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9049403811.
गाव, तालुका, छत्रपती संभाजीनगर.
दहीगाव, कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
तर माझी शेतकऱ्या बाकी शेतकऱ्यांना पण एक विनंती आहे की आपल्या जे किती आद्रकीमध्ये जे किती असे प्रॉब्लेम येत असले कंदकूत सड वगैरे, तर आपण सुद्धा एक वेळेस अवश्य वापरा VanGuard Agronomics कंपनीचं PAROXY, तुम्हाला निश्चित रिझल्ट मिळेल. धन्यवाद.